हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण पिकॉकचे फेदर बनवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी पहिला एक मी फेदर बनवून घेणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे की फेदर कसा तयार करायचा, कुठले मोती आपण घेणार आहोत. तर इथं मी एक सेप तयार करून घेतलेला आहे, पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही देखील असाच एक पेपर कटिंग करून घेऊ शकता, छोटा या मोठा. तुम्हाला ज्या शेपमध्ये फेदर बनवायचे आहेत ते शेप तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथं मी व्यवस्थित ड्रॉ करून घेत आहे. याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पिकॉकची बॉडी कशी बनवायची 3Dच्या ते बघितलेलं आहे. तुम्ही पहिले व्हिडिओ जाऊन नक्की बघा, पिकॉकची बॉडी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे मी. तर इथं आपण व्यवस्थित ड्रॉ करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेले आहे मी जरी थ्रेड घेतलेला आहे आणि जरी थ्रेडसाठी निडल घेतलेली आहे सुई. तर आपण इथं चेन टिच करून घेणार आहोत आणि झिगझॅग चेन टिच देखील घेणार आहोत करून, कारण याला आपण कटिंग करून घेणार आहोत. कटिंग करून ब्लाऊजवर लावणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं पटापट चेन टिच करत आहे. इथं थोडा फास्ट केलेला आहे व्हिडिओ मी. तर पहिले चेन टिच करायचे आहे आणि त्याच्यानंतर झिगझॅग चेन टिच करायचे आहे. ज्यांनी कुणी बेसिकचे व्हिडिओ बघितले नसतील आरी वर्कचे ते नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी दाखवलेला आहे चेन टिच कशी करायची आणि झिगझॅग चेन टिच कशी करायची ते. तर नक्की जाऊन आपले बेसिकचे व्हिडिओ बघा. आणि आरी वर्कचे आपले बेसिक टू ॲडव्हान्स चालू आहे. तर बेसिक टू ॲडव्हान्स ज्याला शिकायचा असेल, ज्याची कोणाची इच्छा असेल ताईंनो, त्यांनी जाऊन नक्की आपल्या चॅनलवर भेट द्या, ज्याकरून तुम्हाला 3Dचे वर्क पण बघायला भेटतील. आता आपले ॲडव्हान्सचे 3Dचे वर्क चालू आहेत. तर 3Dचे वर्क कसे करायचे ते देखील मी भरपूर व्हिडिओ अपलोड करणार आहे. काही व्हिडिओ केलेले आहेत मी अपलोड, तर नक्कीच तुम्ही जाऊन चॅनलवरती बघा. आणि जे कोणी नवीन ताई असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, ज्याकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला असे खूप छान छान आरीवर्कचे घर बसल्या फ्रीमध्ये आरीवर्क शिकायला भेटेल. तर इथं बघू शकता मी झिगझॅग चेन टिच पटापट करून घेत आहे. एक टाका आतल्या साईडला आणि एक टाका बाहेरच्या साईडला असा घेत आहे. त्याच्यामुळे हे धागे लॉक होतील आणि आपण जेव्हा ह्याला कटिंग करून लावतो ब्लाऊजवरती तेव्हा ते धागे निघणार नाही आहेत. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे 3D वर्कमध्ये. तुम्ही जर झिगझॅग चेन टिच नाही केली, फक्त चेन टिचच केली तर ते धागे निघतात आणि तुम्ही जे बीट्सचे वर्क करताल ते देखील निघतात. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवा. हे छोट्या छोट्या टिप्स मी देत असते व्हिडिओमध्ये की तुम्हाला झिगझॅग चेन टिच नक्की करायची आहे अगर तुम्ही कट वर्क करत असाल किंवा असा कट करून आपण वर्क जो लावतो त्याच्यासाठी. तर इथं नॉट देऊन घेतलेली आहे आणि आपण आता घेणार आहोत इथं घेतलेले आहे मी शुगर बीट्स आणि एक मल्टी कलरचा बघू शकता इथं कुंदन घेतलेला आहे मल्टी कलरचा आणि गोल्डन थ्रेड घेतलेला आहे. तर आपण व्यवस्थित बीट्सनी वर्क करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं 8 नंबरची निडल घेतलेली आहे जो शुगर बीट्सला आपण घेतो. तर सगळ्यात पहिलं आपण शुगर बीट्सने आतल्या साईडला व्यवस्थित वर्क करून घेणार आहोत. दोन दोन शुगर बीट्स टाकून पूर्ण लाईन कव्हर करून घेणार आहोत. तर आपले जे 3D पिकॉकचे जे आपण वर्क बनवले होते त्याच्या मी 3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कोणी कोणी बघितलं नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडले का वर्क. आणि याच्यानंतर कुठला 3Dचा वर्क बघायला आवडेल ते देखील मला सांगा, तेच आपण 3Dचा वर्क घेऊया नंतर. जेव्हा आपण हे 3D peacock करणार आहोत ते आपण मेजरमेंट घेणार आहोत ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊन कसं आपण ब्लाऊजवर 3D peacock लावणार आहोत किंवा ब्लाऊजवर कसा वर्क करायचा ते देखील दाखवणार आहे मी. ब्लाऊजचे मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचा हा एक व्हिडिओ बनवणार आहे की डायरेक्ट मेजरमेंट घेऊन तुम्ही आरी वर्क कसा करू शकता. त्याचे पुढचे व्हिडिओ खूप छान छान येणार आहेत. ते इथं बघू शकता शुगर बीट्स मी पूर्ण लाईन कंप्लीट करून घेत आहे. ते इथं मी नोट देऊन घेतलेली आहे. इथं B7000 glue लावून घेत आहे. जो आपला मल्टी कलरचा कुंदन आहे त्याला व्यवस्थित आपण चिपकून घेतलेला आहे. 5-10 मिनटं ठेवायचा आहे त्याला सुकण्यासाठी आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्या साईडनी शुगर बीट्सनी वर्क करणार आहोत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, ज्या करून आपण कुठले कुठले बीट्स घेणार आहोत, कुठले कुठले बीट्स लावणार आहोत ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. आणि एक ह्याच्यासाठी बनवून दाखवत आहे की बाकीचे देखील आपण सगळे तयार करून घेणार आहोत आणि मी सगळे तुम्हाला दाखवणार आहेत फेदर कसे तयार केले. तर त्याच्या पहिलं एक फेदर तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. इथं घेतलेले आहे मी स्टोन चेन.
तर ग्लो लावून घेतलेला आहे आणि इथं व्यवस्थित मेजरमेंट करून मी कटिंग करून घेतलेले आहे चेन. तर व्यवस्थित लावून घ्यायची आहे इथं. तुम्हाला कुठले बीट्स आवडतात, तुम्ही कुठले जे आवडतात ते बीट्स लावू शकता, कट बीट्स देखील लावू शकता, खूप छान दिसतं. नाहीतर मग तुम्ही जरी थ्रेडने पण वर्क केलेला असला तर तिथं तुम्ही आणखीन जे कलरफुल बीट्स येतात ते देखील लावू शकता. आणखीन जरदोशीचा वर्क देखील करू शकता. इथं घेतलेले आहेत मी शाईनवाले ब्लॅक कलरचे कट आपले शुगर बीट्स. तर इथं खूप शाईन करतात हे शुगर बीट्स, थोडे हलके ब्लॅक कलरचे आहेत हे. तर इथं व्यवस्थित मी कट बीट्सने वर्क करत आहे. तर इथं मी एक लाईन बनवून घेतलेली आहे आणि दुसरी लाईन देखील बनवून घेणार आहे, कारण ते दिसायला खूप सुंदर दिसणार आहे त्याच्यासाठी. मी असे राऊंड शेपमध्येच बीट्स लावून घेणार आहे, ज्याकरून तो शेप खूप सुंदर असा दिसेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जसे तुम्हाला आवडतील तसे तुम्ही बीट्स लावून घेऊ शकता. तर इथं गॅप होण्यासाठी, थोडासा छान दिसण्यासाठी मी शुगर बीट्सची एक लाईन देणार आहे. तर इथं मी शुगर बीट्सची एक लाईन दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला पिकॉकचा फेदर बनत आहे.
याच्यानंतर आणखीन मी एक ब्लॅक कलरचा जो शुगर बीट्स आहे त्यांचे दोन लाईन देणार आहे, ज्याकरून एक वेगळा लुक येईल. आणि आपण जो पिकॉकची बॉडी बनवली होती मोराची, त्याच्यामध्ये आपण मल्टी कलरचे शुगर बीट्स घेतले होते, जे की खूपच सुंदर दिसतात. ते देखील मी याच्यामध्ये पण लावणार आहे, कारण ते सेम दिसेल, नाही तर ते वेगळं वाटतं. जे तुम्ही पिकॉकच्या बॉडीमध्ये जे शुगर बीट्स किंवा कट बीट्स वापरतात तेही तुम्ही याच्यामध्ये पण लावायचे आहे, ज्याकरून ते मॅच होईल, नाहीतर ते वेगळं वेगळं दिसतं ना, ते चांगलं नाही वाटत. तर याची पण काळजी घ्यायची आहे तुम्ही की ते मॅच पण झालं पाहिजे, मिसमॅच झालं तर ते चांगलं नाही दिसत.
ते इथं बघू शकता दोन लाईन मी व्यवस्थित बनवून घेतलेले आहेत. आणि इथं आपण आता मल्टी कलरचे शुगर बीट्स घेतलेत. तुम्हाला मी जवळून दाखवते की मल्टी कलरचे शुगर बीट्स आहेत ते. तर पूर्ण आपण हे पिकॉकचे फेदर भरून घेणार आहोत मल्टी कलरच्या शुगर बीट्सने. बाकी आपण सगळे आता शुगर बीट्स लावणार आहोत मल्टी कलरचे. मी राऊंडमध्ये जे शुगर बीट्स भरत आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे, व्यवस्थित तो राऊंड येत आहे. मी असे उभे लावले असते तर ते वेगळे दिसतात, जसं कट बीट्स असते तर मी उभे लावले असते असे, पण ते मी राऊंडमध्येच लावत आहे, ज्याकरून शेप खूप सुंदर दिसेल. आणि तुम्ही बघू शकता याचा रिझल्ट किती छान आहे की खूपच सुंदर दिसायला लागलेला आहे हे फेदर. तुम्ही याची पण काळजी घ्यायची आहे की आपल्या फेदरमध्ये कुठले बीट्स छान दिसतील किंवा ते उठून कसं दिसेल, किती छान दिसेल, असं ह्याचं पण तुम्ही जेव्हा ब्लाऊज वर्क करताल ते पण मॅचिंग पण दिसलं पाहिजे, याची पण काळजी घ्या, ज्याकरून आपला वर्क दिसायला खूप सुंदर आणि शाईन दिसला पाहिजे, की कस्टमर खूप खुश होतात त्याच्यावरती की आपले ब्लाऊज खूप छान बनवून दिलेला आहे. तर कस्टमरच्या चॉईसने पण तुम्ही बनवू शकता कुठले बीट्स वापरायचे त्यांना किंवा कुठले बीट्स हवे तर साडीच्या मॅचिंगचे या साडीच्या बॉर्डरच्या मॅचिंगचे, तर तुम्ही हे देखील कस्टमरला विचारून तुम्ही बीट्स लावू शकता. जेवढे बीट्स बसतात तेवढेच बसवायचे आहे, तर ओव्हरलोड करायचा नाही आहे.
इथं बघू शकता जेवढे बसतात तेवढेच बसवलेले आहेत मी आणि इथं वर्क आपला कंप्लीट करून घेत आहे मी. तर तुम्हाला आजचा वर्क कसा वाटला ते देखील नक्की सांगायचं आहे, आवडला का ते देखील सांगा.